नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जालना लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी फुलंब्री तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण मिळावं ही मागणी लावून धरावी याकरिता निवेदन देण्यात आलंय. सदरील निवेदनात म्हटलं आहे की मराठा समाज हा खूप दिवसांपासून आरक्षणाबाबतीत खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आला असून तरी समाजाच्या मागण्या कोणत्याही सरकारने गांभीर्याने घेतल्या नसून मराठा समाज शासनाकडे वारंवार मागणी करत आहे. तरी मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण तात्काळ देणं आणि तसेच सगळे सोयरे अध्यादेश तात्काळ लागू करण्यासाठी सरकारची भूमिका उदासीनतेची दिसून येत आहे. याबाबत सरकारने वेळेमध्येच दखल न घेतल्यास महाराष्ट्र राज्यात गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. याकरिता आपण शासनाचे लक्ष वेधण्यासाठी पाठपुरावा करावा असं नमूद करण्यात आलंय. यावेळी सर्व मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.